नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी जामीनसाठी अर्ज केलेला आहे कोर्टामध्ये. अजित पवारांच्या पुत्राचा जो जमीन घोटाळा आहे, महारवतनाच्या जमिनीचा जो त्यांनी घोटाळा केलेला आहे, म्हणजे अजित पवारांनी 72,000 कोटीचा घोटाळा केलता, ह्यांनी आता 2,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे. आणि या घोटाळ्याला घाबरून त्यांनी अक्षरशः कोर्टामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला आहे मित्रांनो. म्हणजे अटक कधीही होऊ शकते अशी काहीशी स्थिती आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. मित्रांनो, हे सगळं प्रकरण काय आहे हे आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की पुणे शहरातलं सगळ्यात उच्च भ्रू एरिया, या एरियामध्ये 40 एकर जमीन आहे आणि हे 40 एकर जमिनीवरती अजित पवारांची वक्रदृष्टी पडते. बरं, आता ही जमीन जी आहे ही महारवतनाची आहे आणि महारवतनाची जमीन जरी असली तरी या जमिनीचं असं झालेलं आहे की ज्या काळामध्ये महारवतनाची जमीन 221 जणांना दलित बांधवांना मिळाली, त्यामध्ये 221 जणांची नावं आहेत. त्यावेळेस त्यांच्याकडं 13 पट रक्कम, म्हणजे जमीन नावा करायची तर शासनाला 13 पट रक्कम भरायला लागायची आणि त्यावेळेस त्यांच्याकडे 13 पट रक्कम भरण्यासाठी पैसे नव्हते आणि ते पैसे नसल्यामुळं ती जमीन एका बाजूला सरकार आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे मूळ मालकी हक्कामध्ये सरकार येतं आणि इतर हक्कामध्ये ह्या 221 जणांची नावं. आता ही नावं जरी असली तरी या जमिनीचा बाजारभाव जो आहे तिथं हा मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे खूप त्याला दर आहे. म्हणजे साधारण तिथं 2-3 कोटी रुपयांनी सुद्धा गुंठा भेटत नाही. म्हणजे हे 40 एकर जमीन म्हणजे जवळपास 20-25 हजार एक कोटीची ही जमीन आहे मित्रांनो. तर ही जमीन आता हे जे पार्थ पवार आहेत, ह्या पार्थ पवारांनी अमेडिया कंपनी स्थापन केली, त्याच्यामध्ये 99% शेअर्स त्यांचे ठेवले, 1% शेअर्स त्यांच्या मामे भावाला दिला आणि 1 लाख भाग भांडवल दाखवलं आणि 300 कोटीला ही जमीन व्यवहार केला. म्हणजे ही व्यवहार तरी कसा करण्यात आला, हे जे 221 जण आहेत या 221 जणांचं एक जणानं पॉवर ऑफ पॅटर्नी करून घेतली होती आणि त्या पॉवर ऑफ पॅटर्नीच्या आधारे हा व्यवहार करण्यात आला. म्हणजे जमीन सरकारची, त्याला परमिशन नाही, काय नाही. जमीन 1804 कोटी सरकारी व्हॅल्युएशन, खाजगी व्हॅल्युएशन त्याचं 30,000 कोटीचं. तर हे 1804 कोटीची जमीन, त्याचं व्हॅल्युएशन कमी दाखवलं 300 कोटी आणि 300 कोटीला सुद्धा स्टॅम्प ड्युटी भरली गेली नाही. 300 कोटी जमिनीच्या त्या जमिनीची स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ करण्यात आली आणि ते महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाकडून माफ केली आणि अवघ्या 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती ह्या जमिनीची खरेदी केली मित्रांनो. आणि तेव्हा हे प्रकरण सगळं चव्हाट्यावरती आलं. म्हणजे 21 कोटी स्टॅम्प ड्युटी भरणं गरजेचं होतं, ती सुद्धा भरली गेली नाही. आणि जेव्हा ह्याचा कालवा झाला म्हणजे मे महिन्यात 5व्या महिन्यामध्ये ह्याची खरेदी झाली 21 मेला आणि ते प्रकरण आता निघालं. म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी हे सगळं कारस्थान करायला मदत केली त्यांनीच हे प्रकरण सध्या बाहेर काढलं मित्रांनो. आता ह्या प्रकरणाची बोंबाबोंब अगदी दिल्लीपर्यंत गेली मित्रांनो. म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यापर्यंत गेलं. अक्षरशः तिथं काँग्रेस पक्षाचे जे राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे आहेत त्यांनी हा तिथं प्रश्न उपस्थित केला राज्यसभेमध्ये आणि महारवतनाच्या जमिनी कशा पद्धतीनं लाटल्या जातात त्याचं हे उत्तम उदाहरण दाखवलं की तुमच्या पक्षाचे जे डिप्टी सीएम आहेत अजित पवार यांनी कशा पद्धतीनं महारवतनाच्या जमिनी लाटल्या गेलेल्या आहेत हे तिथं दाखवलं गेलं. आणि म्हणजे अगदी तिथं सुद्धा हा प्रश्न उपस्थित झाला मित्रांनो. म्हणजे जमीन घोटाळा हा फक्त काय महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही तर देश पातळीवर ते जमिनींचे घोटाळे होत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे घोटाळे होतात. हे सगळे घोटाळे तिथं दिल्लीमध्ये दाखवण्यात आले. म्हणजे आज 1800 कोटीची जमीन 300 कोटीचा व्यवहार दाखवला गेला आणि त्याची देखील स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली. म्हणजे महाराष्ट्र शासनाचं हे किती मोठं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आता ह्या प्रकरणी कारवाई 3 जणांवरती झाली, म्हणजे गुन्हे दाखल झाले, कारवाई झाली. म्हणजे शीतल तेजवानी यांनी जी खरेदी दिली होती त्यांच्याकडे जे कुलमुखत्यार होतं त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. त्या ठिकाणी तारू म्हणून जे उपनिबंधक होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. तसंच पार्थ पवार यांचे जे मामे भाऊ होते पाटील त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला. आणि आता फक्त पार्थ पवारावरती गुन्हा दाखल करणं बाकी राहिलेला आहे मित्रांनो. म्हणजे पार्थ पवारांवरती कधीही गुन्हा दाखल होऊ शकतो आणि अटक होऊ शकते. या भीतीनं पार्थ पवार यांनी आता अटकपूर्व जामीन मांडलेला आहे मित्रांनो. मुंबई हायकोर्टामध्ये त्यांनी त्यांच्या वकिलामार्फत अटकपूर्व जामीनचा अर्ज केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता ह्या प्रकरणामध्ये एक समिती नेमलेली आहे देवेंद्र फडणवीसांनी. आता हा समितीचा निर्णय 10, 15, 20 दिवस लागेल ह्याला. आणि म्हणजे तोपर्यंत मुंबई हायकोर्टाकडनं ज्या आता साठे म्हणून तिथं ज्या न्यायाधीश बसलेल्या आहेत त्या हायकोर्टाच्या, त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्या होत्या आणि त्यांच्याकडून मात्र जामीन मिळवला जाईल आणि त्यानंतर पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल केला जाईल. जी कलम इतरांना लावलेली आहेत तीच कलम पुन्हा यांना लावली जातील घोटाळ्याची आणि अटकपूर्व जामीन मिळालेलाच आहे, त्याच्यामुळं पोलीस अटक करणार नाहीत. अटक कोणाला केली जाईल? हे जे इतर 3 आरोपी जे आहेत या इतर 3 आरोपींना अटक केली जाईल आणि त्यांना जेलमध्ये सुद्धा धाडलं जाईल. परंतु रोहित पवारांना मात्र साधी अटक सुद्धा होणार नाही आणि जेलमध्ये सुद्धा जाणार नाही, असं काहीशी पद्धत आहे. म्हणजे आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्ट, म्हणजे हे जर घोटाळा जर इतर पक्षाच्या कोणी केला असता तर मात्र त्याला आतापर्यंत ईडीनं बीडीनं सीबीआयनं ह्या सगळ्या एजन्सीच्या त्याच्या मागं लावल्या असत्या आणि आतापर्यंत त्याला जेलमध्ये टाकलं असतं मित्रांनो. परंतु हे सत्ताधारी पक्षातले लोक आहेत आणि सत्ताधारी पक्षाचे लोक असल्यामुळं सहजासहजी कारवाई केली जात नाही, असंच काहीसं आपल्याला या गोष्टीमधून दिसतंय मित्रांनो. आता ह्या जमीन घोटाळा म्हणजे महाराष्ट्रातले जे हे पुढारी जे आहेत सगळे आमदार खासदार, ते कोणत्या का पक्षाचे असताना ह्या समध्यांना जमीन बळकावण्याचा रोग लागलेला आहे आणि हे जाता जाता मेल्यानंतर सुद्धा हे जमिनी एकर 2 एकर वरती घेऊन जाणार आहेत का काय, हेच सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. अरे ह्या आमदार खासदारांच्या संपत्ती आहेत त्या किती प्रॉपर्टी ह्यांच्याकडं, हजारो कोटी लाखो कोटीच्या संपत्ती आहेत त्या, तरी हे बळकावण्याचं कामच सुरू करतायत. म्हणजे किती भयान परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बघा आणि देशामध्ये सुद्धा. म्हणजे ह्या जमिनीमध्ये IT park उभरायचं होतं आणि कशा पद्धतीने ह्या जमिनीची विल्हेवाट लावली गेली, कशा पद्धतीनं कायदा धाब्यावर बसवला गेला. एखाद्या जर सर्वसामान्य माणसाला जर काय काम असेल सरकारी कार्यालयात तर मात्र त्याला हेलपाटे मारून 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 त्याचं पाय गळटून जाते, चक्कर येऊन पडतंय. परंतु ह्या आमदार खासदार आणि पुढाऱ्यांना मात्र कायदा नाही, कायदा कशा पद्धतीनं धाब्यावर बसवतात. 48 तासामध्ये ह्यांची स्टॅम्प ड्युटी रद्द झाली. आता अजित पवारांनी जरी सांगितलं असतं हा व्यवहार रद्द करायचा आहे, तरी सुद्धा महसूल विभागानं सांगितलंय की स्टॅम्प ड्युटी 42 कोटी आणि दंड 42, स्टॅम्प ड्युटी 21 कोटी आणि दंड 21 कोटी असे 42 कोटी भरल्याशिवाय हा व्यवहार रद्द होणार नाही. आता त्याच्यात सुद्धा सवलत घेतायत का काय ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे काय परिस्थिती चालली हे महाराष्ट्रामध्ये, हे लुटारू म्हणजे राजकारणी, हे लुटारू राजकारणी झालेले आहेत मित्रांनो, आता असंच काहीसं म्हणता येईल. परंतु पार्थ पवार हे घाबरलेले आहेत आणि त्यांनी जामीन अर्ज कोर्टामध्ये दाखल केला हे तितकंच खरं मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.